भाऊ, तुळजापूर तालुक्यामध्ये जर कुठला आमदार खासदार प्लस मायनस करायचा असेल तर ते तुमच्यावर डिपेंड असतं आणि आत्ता तुम्ही बिनशर्त राणादादाच्या पाठीमागं उभा राहिलात, काय भावना आहेत?
काही नाही, आमची अगदी भावना सरळ भावना आहे. आम्हाला कुठल्या पैशाची अपेक्षा नाही किंवा कुठल्या धनाची अपेक्षा नाही, आम्हाला फक्त सन्मानाची अपेक्षा आहे. त्यामुळे सन्मान जो मिळेल, त्यामुळे तानाजी सावंत यांनी त्यांनी खात्री दिली आम्हाला की तुम्हाला सन्मान यापुढे कायमचा सन्मान मिळेल, हमेशा सन्मान मिळेल, तुमचे कुठले कामे आम्ही अडू देणार नाहीत, असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे तानाजीराव सावंत यांनी सांगितल्यामुळे आम्ही ताबडतोब एक दिवसामध्ये निर्णय सांगितलेला आहे की आमचा सर्व पाठिंबा आमची लहान बहीण अर्चनाताई पाटील यांना आमचा राहणार आहे. आमचे बाच्चे या ठिकाणी आज या ते मला या ठिकाणी आले, त्यांचा आम्ही या ठिकाणी सर्वांनी सन्मान केलेला आहे आणि आपलं या तालुक्यात आमचे सर्व मतदान त्यांना मिळणार अशी आमची या ठिकाणी
कितीची लीड देणार तुम्ही आत्मविश्वासात?
आमच्या तालुक्यात आमचं जे मतदान आहे, आमचं जे 30-35 हजार मतदान ते आम्ही राणादादा आपलं अर्चना देऊ असं आमची आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो.
भाऊ, एक माझा वेगळा प्रश्न, एकंदरीतच जिल्ह्याच्या किंवा मतदारसंघाच्या विकासासाठी योग्य खासदार निवडून देणं ही काळाची गरज आहे, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, या तालुक्यामध्ये या धाराशिव मतदारसंघातील आमच्या भगिनी अर्चनाताई ह्या डॅशिंग पण आहेत. त्यांचे डॅशिंग नेतृत्व मला आवडतं, मला डॅशिंग माणसंच मलाही आवडतात आणि त्यामुळं आम्ही जर ठरवलं की अशा डॅशिंग माणसाला निवडून दिलं पाहिजे, हे उद्याला कुठल्याही प्रसंगाला भांडण करून सुद्धा आपल्याला कुठलेही कामं करू शकतात. मी तर म्हणतो राणादादापेक्षा अर्चनाताई डॅशिंग आहेत, त्यांना निवडून दिलंच पाहिजे.
आणखी एक प्रश्न, तुम्ही परवा दिवशी मी त्या ठिकाणी होतो, तुम्ही उद्धव ठाकरे यांना भेटले होते आणि परत दादांना पाठिंबा दिला, ह्याच्यात थोडं मिसगाईड लोकांना होतंय, त्याबाबत काय सांगू?
मी शिवसेनेचे उद्धवराव ठाकरे साहेब यांनी मला बोलावून घेतलं, कारण मोठ्या माणसाची विनंती असती, त्या विनंतीला मान दिलाच पाहिजे. त्यांनी जर बोलवलं तर गेलंच पाहिजे. कुठल्याही मोठ्या नेत्याने जर आपल्याला बोलवलं तर आपण गेलं पाहिजे. आपण ह्या पक्षाचा त्या पक्ष म्हणून जमत नाही. आम्ही देवराज मित्र म्हणायचे, आम्ही त्यांना तिथंही सांगितलं मी कुठल्या पक्षाचा नाही, मी भाजप नाही, शिवसेना नाही, कुणाचाच मी नाही. आमचं आमचं देवराज मित्र आमचा पक्ष आहे, आमची एक संघटना आहे. या संघटनेचं आमच्या तालुक्यामध्ये आम्ही 40 ते 50 हजार आमचं मतदान आहे. हे आमचा मताचा गट्टा आम्ही ज्या ठिकाणी देऊ त्या ठिकाणी लीड मिळणार ही आम्हाला खात्री आहे. आणि या उद्याच्या विधानसभेला मी विधानसभेसाठी उभारणारच आहे असं मी आज या ठिकाणी खात्री सांगतो.
शेवटचा प्रश्न, कार्यकर्त्याला तुम्ही आता काय आवाहन केलं?
माझे कार्यकर्ते, मी जर त्यांना सांगितलं ह्या ही उडी मारा तर ती उडीच मारण्यासाठी माझे कार्यकर्ते, मी सांगते ऐकणार माझे कार्यकर्ते. माझे कार्यकर्ता कुठलंही असं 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 का करायचं असं म्हणणार नाही. एक दिवसामध्ये सुद्धा एक घंट्यामध्ये सुद्धा पलटी करू शकतो. एक दिवसात जे काही आम्ही सांगेल ते आम्ही कार्य ऐकणार आणि त्यामुळे कार्यकर्ता माझी खात्रीशी माझी विश्वास आहे.
आपल्याला उद्याच मतदान आहे.
अजून भरपूर वेळ आहे मतदान आम्हाला. आम्हाला एक रात्र भरपूर झाली, आम्हाला भरपूर एक रात्री आम्ही उलटे पालटे काही करू शकतो आम्ही.
ओके, धन्यवाद.